अध्याय तीस. भर्तरीचा विद्याभ्यास चौरंगीचे पूर्वव्रत. श्री गणेशाय नमः. गिरनार पर्वतावर तीन दिवस वास्तव्य करून गोरक्षाने दत्तप्रभूंकडे जाण्याची परवानगी मागितली. तेव्हा त्यांनी गोरक्षाला मच्छिंद्रनाथांना घेऊन येण्याची आज्ञा केली. त्यानुसार तो गर्भगिरीकडे निघाला. गोरक्षाला निरोप दिल्यावर दत्तप्रभूंनी भर्तरीला नाथपंथाची दीक्षा देऊन निजकृपेने चिरंजीव केले. त्याला अनेक विद्या, कला व अस्त्रांचे ज्ञान दिले. त्यानंतर त्याला नागअश्वत्थाकडे पाठविले. तेथे मच्छिंद्राप्रमाणे कष्ट उपसून त्याने सर्व दैवते अनुकूल करवून घेतली. मग दत्तात्रेयांनी त्याला बद्रिका आश्रमात तपश्चर्येला बसविले आणि गिरनार क्षेत्री परतून मच्छिंद्रनाथ येण्याची वाट पाहू लागले. चौरंगीचे पूर्वव्रत. गर्भगिरीवर गेलेल्या गोरक्षाने मच्छिंद्रनाथाला दत्तात्रेयांचा निरोप सांगितला तेव्हा त्या स्वच्छिष्याच्या डोळ्यात पाणी तरळले. काही दिवसांनी ते उभयता गिरनारकडे निघाले. विदर्भ देशातून जात असताना ते कौंडिण्यपुरास आले. तेथे नगरातून भिक्षेसाठी हिंडत असताना त्यांना एका चौकात हातपाय तुटलेल्या स्थितीत विव्हळत असलेला एक राजबिंडा तरुण दिसला. तो तिथला राजा शशांगर याचा पुत्र कृशागर होता आणि त्याच्या पित्यानेच त्याची अशी भयंकर अवस्था केली होती. त्या कृशागराचा पूर्व इतिहास असा. राजा शशांगर व त्याची पत्नी मंदाकिनी हे दाम्पत्य पोटी पुत्रसंतान नसल्यामुळे नेहमी व्यथित असे. एके दिवशी शंकराची तीव्र आराधना करून पुत्रप्राप्ती होते का पाहावे या उद्देशाने शशांगराने सर्व कारभार मुख्यमंत्र्याकडे सोपविला आणि सपत्नीक रामेश्वराकडे निघाला. फिरत फिरत तो कृष्णा व तुंगभद्रेच्या संगमावर आला आणि त्या मुक्कामी रात्रीच्या वेळी भगवान शंकरांनी त्याला स्वप्नात दर्शन दिले व म्हणाले, मी पार्वतीसह येथे वास्तव्य करून आहे. तू येथेच राहून आमची नित्य पूजा कर. तुला येथेच पुत्रप्राप्ती होईल. ते ऐकून शशांगराला मोठा दिलासा मिळाला. दुसऱ्या दिवशी त्याने संगमावर शोध घेतला असता एका डोहात त्याला एक जुनाट शिवलिंग सापडले आणि त्याने त्याची यथाविधी प्राणप्रतिष्ठा केली. मंदिर बांधले, पुजाऱ्यांची नेमणूक केली आणि हाच रामेश्वर आहे या श्रद्धेने त्या अपर्णापतीची सेवा करीत तेथेच राहिला. त्या स्थानाला लोक संगमेश्वर म्हणू लागले. त्या संगमापासून जवळच असलेल्या भद्रसंगम गावी मित्राचार्य व शरयू नावाचे एक ब्राह्मण लागले. अशा प्रकारे शशांक राजा आणि मित्राचार्य विप्र शिवआराधनेत कालक्रमणा करत असताना तिकडे स्वर्गलोकी एक विलक्षण प्रकार घडला. एके दिवशी भगवान शंकर आपल्या गणपरिवारासह बसले असताना सर्वांचे मनोरंजन करण्यासाठी त्यांनी सुरोचना अप्सरेला पाचारण केले. नृत्य करीत असताना शंकराचे दिव्य रूप पाहून तिच्या मनात त्यांचा रंग घडावा अशी कामवासना उद्भवली. त्यामुळे तिच्याकडून चुका होऊ लागल्या. तेव्हा तिची अवस्था जाणून शंकरांनी तिला थांबवले व म्हणाले, तुझ्या मनात भलतेच विचार आले म्हणून स्वर्गभ्रष्ट होऊन तू भूलोकात जाशील आणि भद्रसंगम गावी मित्राचार्य व शरयू यांची कन्या म्हणून जन्म घेशील. तेव्हा सुरोचनेने त्यांची क्षमा मागून शाप देण्याची विनंती केली असता ते म्हणाले, तेथे जन्म घेतल्यावर तू माझी आराधना कर. मी स्वतः प्रगट होऊन तुला स्पर्श करीन. तेव्हा शापमुक्त होऊन तू पुन्हा स्वर्गात येशील. शिवशापानुसार त्या अप्सरेने मित्रचार्या व शरयू यांची कन्या म्हणून जन्म घेतला. तिचे नाव कदंबा ठेवण्यात आले. ती अत्यंत सुंदर होती. ती उपवर होताच तिच्या पित्याने तिच्यासाठी वर शोधण्यास प्रारंभ केला. ही विप्रकन्या स्वतःच्या विवाहाविषयी तितकीच उत्सुक नव्हती. ती नेहमी शिवध्यानातच मग्न असे. एके दिवशी ती देवदर्शनासाठी शिवालयात गेली असताना भगवान शंकर तिच्यासाठी स्वतः प्रगट झाले. कदंबाला पाहून ते कामविह्वल झाले आणि तिला धरण्यासाठी पुढे सरसावले. भयभीत कदंबा तेथून पसार झाली तरी त्यांनी तिला गाठले. त्यांच्या स्पर्शाने सुरोचना अप्सरा शापमुक्त होऊन स्वर्गलोकी गेली. त्यावेळी त्यांचा जो वीर्यपात झाला ते वीर्य कृष्णेच्या पात्रात पडले. इकडे नदी स्नानास गेलेल्या शशांगराने अर्घ देण्यासाठी कृष्णेचे पाणी आपल्या ओंजळीत घेतले तेव्हा ते वीर्य आपल्या हातात आले आणि मानवी देहाच्या स्पर्शाने त्या वीर्यापासून राजाच्या ओंजळीत एक सुंदर बालक उत्पन्न झाले. ते पाहून शशांगर थक्क झाला. शिवाने अयोनिसंभव पुत्र प्रसाद रूपाने दिला म्हणून त्याला आनंद झाला. त्याने घरी जाऊन ते बालक मंदाकिनीच्या हाती दिले तेव्हा तिलाही वात्सल्याने पाणा फुटला. मग राजा व राणी कौंडिण्यपुरास परतली. त्यांनी त्याचे नाव कृष्णागार असे नाव ठेवले. पुढे कृष्णागर मोठा झाला तेव्हा तो इतका रूपवान होता की त्याला अनुरूप अशी कन्याच मिळेना. त्यामुळे त्याचा विवाह लांबणीवर पडला. याच सुमारास मंदाकिनी मरण पावली. त्यामुळे राजाला एकटेपणा असह्य झाला. त्याने चित्रकूटाचा राजा भुजध्वज याची कन्या भुजावंती हिच्याशी लग्न केले. लग्नाच्या वेळी भुजावंती तेरा वर्षांची तर कृष्णागर सतरा वर्षांचा होता. राजाने तिच्यासाठी एकांतस्थानी एक महाल बांधला होता. आपल्याला एक सावत्र मुलगा आहे हे तिला माहीत होते, पण तिने त्याला पाहिले नव्हते. एके दिवशी शशांगर शिकारीला गेला असता ती महालात एकटीच होती. त्यावेळी कृष्णागार पटांगणात पतंग उडवीत होता. त्याचे सौंदर्य पाहून भुजावंतीने दासीला पाठवून त्याला बोलावून घेतले. कामवासनेने प्रेरित होऊन त्याच्याकडे अंगसंग मागितला.
ते ऐकून संतापलेल्या कृष्णागाराने तिची कानउघडणी करून तेथून काढता पाय घेतला. त्या वेळी तो आपला सावत्र मुलगा आहे हे कळताच ती घाबरली. याचा बोभाटा झाल्यास काय होईल या विचाराने ती तिच्या मनात हलकल्लोळ माजला.